मै रेखा गुप्ता दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी चौथ्यांदा महिला, राज्यपालांनी CMसह 6 आमदारांना दिली मंत्रिपदाची शपथ. भाजप आमदार रेखा गुप्ता यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतली. दिल्लीच्या चौथ्या आणि भाजपकडून दिल्लीसाठी पहिल्या मुख्यमंत्री म्हणून त्यांचा शपथविधी संपन्न झाला. दिल्लीमधील रामलीला मैदानात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्यासह भाजपाचे प्रमुख नेते आणि विविध राज्यांचे मुख्यमंत्री या सोहळ्याला उपस्थित होते. रेखा गुप्तासह उपमुख्यमंत्री परवेश शर्मा आणि 6 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. दिल्लीचे नायब राज्यपाल LG Vinay Kumar यांनी सर्वच मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. दिल्ली विधानसभेत 27 वर्षानंतर सत्ता मिळवण्यात भाजपाला यश मिळाले. यापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी सुषमा स्वराज, शीला दीक्षित, आतिशी यांनी महिला म्हणून कार्यभार सांभाळला होता. आता रेखा गुप्ता यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली असून शालीमार विधानसभा मतदारसंघातून त्या विजयी झाल्या आहेत. आम आदमी पक्षाच्या 3 वेळा आमदार राहिलेल्या बंदना कुमारी यांचा पराभव करत त्या दिल्लीच्या प्रमुख पदावर विराजमान झाल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.